ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. कृपया सर्व बहुजन बांधवांना विनंती आहे की मी प्राध्यापक दिनकर सदाशिवराव माळी गावात श्री संत सावता पतसंस्था व महात्मा ज्योतीराव फुले समता विद्यालय आजचे नूतन माध्यमिक विद्यालय सुरू करून सुद्धा समाजात मनुवादी विचारांना चालना मिळत आहे. मी स्वतः महात्मा ज्योतीराव फुले यांचे विचार जोपासना करतो. आजची परिस्थिती पाहता घरचा वैद्य घरात लागू पडत नाही, सोनारानेच कान टोचलेले बरे असतात. म्हणूनच विचार करून निर्णय घेतला. आपल्या संपर्कात कोणी महात्मा ज्योतीराव फुले यांच्या जयंतीनिमित्त व जीवनपटावर व वास्तवाशी आधारित एकदम कडक पण मृदू शब्दात कवाडे मोडणारे व्याख्यान करणारे कोणी असतील तर त्वरित नाव, पत्ता व फोन नंबर सेंड करावा ही नम्र विनंती. आपण व्याख्यान दिनांक दहा एप्रिल किंवा गुरुशिष्य जयंतीनिमित्त दिनांक बारा एप्रिललाही आयोजित करू शकतो. प्राध्यापक दिनकर सदाशिवराव माळी, कापडणे, तालुका जिल्हा धुळे. मोबाईल नंबर ऐंशी शून्य सात चौऱ्याहत्तर चाळीस अठरा.